मित्रांनो, विकसित आधुनिक तंत्रज्ञानाचे मानवाला अनेक प्रकारचे फायदे झाले आणि मानवी समूहांचा विकास झाला. परंतु आधुनिक तंत्रज्ञानाच्या फायद्यांबरोबर तोटेही झाले. फायदे आणि तोटे या दोघांचा समन्वय साधून मानवाने प्रगती केली तर माणूस मोठी गगनभरारी घेऊ शकतो. आणि अशाच आशयाचं हे एक अप्रतिम भाषण निबंध, आधुनिक तंत्रज्ञानाचे फायदे व तोटे. हे भाषण, हा निबंध तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आधुनिक तंत्रज्ञानाचे फायदे व तोटे. विज्ञानाच्या नवनवीन शोधांनी नित्य नवी तंत्रे विश्वात येतात. विज्ञानाच्या नवनवीन शोधांनी नित्य नवी तंत्रे विश्वात येतात. प्रगतीची नवनवी शिखरे गाठुनी त्वरे जाणूने बुद्धीने वाढतात. विज्ञान तंत्रज्ञानामुळे प्रगतीच्या शिखराला मिळते गती. विज्ञान तंत्रज्ञानामुळे प्रगतीच्या शिखराला मिळते गती, पण कधी अतिरेक केल्याने होते मानवी समाजाची माती, होते मानवी समाजाची माती. होय, हे खरे आहे की विज्ञान तंत्रज्ञानामुळे 21व्या शतकात मानवाने अशक्य ते शक्य करून दाखवले आहे. रोज नवनवीन शोध लागत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या या युगात मानवी जीवन सुसह्य, गतिमान व सुखकारक होत आहे. गेल्या काही वर्षांच्या तुलनेत आधुनिक तंत्रज्ञानात लक्षणीय बदल झाले आहेत. सर्वात लहान मशीनपासून जगातील सर्वात वेगवान कारपर्यंत सर्व काही यांत्रिक बनले, ज्यासाठी कमीत कमी शारीरिक श्रम आवश्यक होते. नवीन साधने आणि यंत्रसामुग्रीच्या शोधामुळे व्यवसाय पूर्वीपेक्षा सोपे झाले आहेत. ते प्रचलित तंत्रज्ञानामध्ये परिपूर्ण पिढीच्या सक्षमतेच्या निर्मितीवर लक्षणीय परिणाम करत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शाळांमध्ये विद्यार्थी नवनवीन तांत्रिक नवकल्पनांची क्षमता अधिक सहजपणे काढू शकतात. आता हेच पहा ना, माझ्या शाळेत पूर्वी खडूफळ्याने आम्हाला शिकवले जायचे, पण आज त्याची जागा डिजिटल बोर्डने घेतली आहे. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओंमुळे आम्हाला जगातील प्रगत ज्ञानाची माहिती तात्काळ होत आहे. डिजिटल क्लास तसेच ई-लर्निंग या आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आम्ही जगातील उत्तम ज्ञान ग्रहण करू शकतो. आज मला कुणाशी संपर्क करण्यासाठी मोबाईल व इंटरनेटमुळे सेकंदाची वेळ लागत आहे. आधुनिक तंत्रज्ञानामुळे अनेक कामे ही सोपी झाली आहेत. दळणवळणाच्या सोयी गतिमान झाल्या आहेत. त्यामुळे मानवी विकासाची ही अत्युच्च अवस्था आहे असे मला वाटते.
तंत्रज्ञानामुळे एवढी प्रगती केली आहे की आपण दररोज वापरत असलेले जवळपास प्रत्येक साधन त्याच्याशी जोडलेले आहे. याचाच अर्थ असा की मानवी प्रगतीच्या व विकासाच्या करिता आधुनिक तंत्रज्ञान अत्यंत फायदेशीर ठरले आहे. पण जिथे जिथे आधुनिक तंत्रज्ञानामुळे फायदा झाला, तेथे तेथे त्याचे काही दुष्परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागत आहेत. मोबाईल, इंटरनेट व कॉम्प्युटरच्या आधुनिक जमान्यात विद्यार्थी वाचन संस्कृतीपासून लांब जात आहेत. शोधक वृत्तीला आळा बसत आहे. माणसाला आता विचार करण्याची गरज नाही. कॅल्क्युलेटर कितीही उपयुक्त असला तरी माणूस यापुढे मानसिक गणिते आणि स्मरणशक्तीचे व्यायाम करू शकत नाही. मानवी भांडवल कमी झाल्यामुळे बेरोजगारी वाढत आहे. मानवी मन काही परिस्थितीमध्ये तंत्रज्ञानाद्वारे बदलले जाऊ शकत आहे. तंत्रज्ञानाचा अतिरेकी वापर केल्यामुळे पर्यावरणाचा नाश होतो, ज्यामुळे लोक आणि जैवविविधता या दोघांवरही परिणाम होतो. लोक तंत्रज्ञानाच्या इतके मोहित झाले आहेत की ते स्वतःची काळजी घेणे विसरतात. त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतात. त्यांना लठ्ठपणा आणि अस्वस्थता, झोप न येणे यांसह विविध आजारांचा अनुभव येतो. तंत्रज्ञानामुळे फसवणूक, हॅकिंग यांसारख्या प्रकारांमुळे बँकेतील अकाऊंट खाली होणे, स्त्रियांचा छळ होणे, चुकीची कामे होणे असे अनेक दुष्परिणाम आपल्याला दिसून येतात. बरेचदा मोठ्या फसवणुकींमुळे आपले जीवन उद्ध्वस्त होते. प्रत्येकजण दररोज तंत्रज्ञानाचा वापर करतो. तुमच्या शरीराच्या, मनाच्या, भावनांच्या आणि वातावरणाच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. तंत्रज्ञान मानवाची स्थिती सुधारते. हे आपल्याला आपले जीवन सोपे करताना चांगले जगण्याचे स्वातंत्र्य देते. आपण जिथे पाहाल तिथे तंत्रज्ञान आहे. हे संवाद वाढवते, आजारांवर उपचार करण्यास मदत करते आणि अंतराळात उड्डाण घेणे आज शक्य झाले आहे. वर्तमान आणि भविष्यातील दोन्ही विकास याद्वारे मदत केली जाते. म्हणून तंत्रज्ञान आपल्या अस्तित्वासाठी आवश्यक आहे आणि जोपर्यंत ते विकसित होत आहे तोपर्यंत असेच राहील. म्हणून चला, आधुनिक युगात आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरूया, प्रगती करूया, पण त्यासोबतच आपली संस्कृती, आपला सभ्यपणा आणि माणूसपणही जपूया. तरच आधुनिक तंत्रज्ञानाचा आपल्याला फायदा होईल आणि तोट्यांपासून आपण दूर राहू. धन्यवाद. मित्रांनो, हे भाषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.